हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लास्ट टाईम मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केली होती माझ्या क्रॉकर युनिट टूरची, तर ती तुम्हा सगळ्यांना खूप आवडली. आणि मी फक्त वरचाच पोर्शन ऑर्गनाईज केला होता आणि खालचा पोर्शन माझा राहिला होता, कारण स्पृहा आहे ना सगळे ड्रॉवर्स वगैरे सारखे खोलते, म्हणून मी चाइल्ड लॉक ऑर्डर केले होते आणि ते आले होते. पण जेव्हा मी ते लावले ना त्या दिवशीच तिने पहिल्याच अटेम्प्टमध्ये ते चाइल्ड लॉक खोलले होते. पण तरीही मी त्याला अजून काहीतरी जुगाड करून एक्स्ट्रा अजून एक चाइल्ड लॉक लावून ते पूर्ण लॉक करून घेणार आहे. कारण क्रॉकरी ठेवायचं म्हटल्यावरती मग विचार करायला लागतो की खाली काय काय ठेवायचं. तर आता जे काही नवीन आणलं होतं, जे मी तुमच्यासोबत लास्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, ते सगळं काही मी आता खाली इथे खालच्या सेक्शनमध्ये जे मला खूप कमी टाईम लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे माझं पूर्ण जे क्रॉकर युनिट आहे ते ऑर्गनाईज झालेलं आहे. आणि इथे आहेत ना मी तर माझ्याकडे ह्या ज्या दोन फ्लॉवर डिझाईनच्या ज्या प्लेट्स आहेत, डिनर प्लेट्स आहेत, ज्या मला खूप आवडतात, त्यांना मी इथे असं उभं ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळे ना क्रॉकरी युनिटचा जो लुक आहे ना तो खूप जास्त चेंज झालेला आहे. आणि असे जे काही खूप जास्त आवडणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या मला अशा शो करायला खूप आवडतात. तर इथे माझं क्रॉकरी युनिट पूर्णपणे ऑर्गनाईज झालेलं आहे. तर आज मी विचार केला होता की जे काही नवीन क्रॉकरी आत्ता मी आणली होती ती मी Kitchen मध्ये आज यूज करणार होते आणि डिनर देखील तुमच्यासोबत शेअर करणार होते.
तर कांद्यांची ही जी रॅक आहे ना ती मी बाहेर ठेवते, कारण म्हणजे कांदे व्यवस्थित राहायला पाहिजेत आणि कुजले नाही पाहिजेत, त्याच्यामुळे ही रॅक माझी बाहेरच असते. आणि ही जरी मी घरामध्ये ठेवली ना तर ते स्पृहासारखे त्यातले कांदे काढून खेळत बसते, त्याच्यापेक्षा मी म्हटलं त्याला बाहेरच ठेवते ड्राय बाल्कनीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मिसळ. तर मिसळसाठी इथे मी 2 कांदे, 2 टोमॅटो आणि मटकी मी ऑलरेडी मोड आणून ठेवते, म्हणजे असं नाही आहे की ऐन टायमाला काही केलेलं आहे. तर मटकी माझ्याकडे नेहमी असते, तर म्हटलं आज मिसळ करावं. आणि जसं की मी पुण्याला गेले होते तर पुण्यातून मी फरसाण घेऊन आले होते. तर आपलं जे मिसळचं फरसाण आहे ना ते इथे मला कुठेच भेटत नाही, त्याच्यामुळे बोलले की आता घेऊन जावं आणि म्हटलं फ्रेश आहे तोपर्यंत मिसळ बनवावी. तर ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, कारण मला थोडी जास्त बनवायची होती आणि मी हे बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ना मी मिसळमध्ये थोडंसं जास्त तेल टाकले, कारण आपल्याला आहे ना म्हणजे तरी यावी मिसळला, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. आणि कढीपत्ता देखील मी खूप वापरते, कारण कढीपत्ता एवढा हेल्दी आहे आपल्यासाठी, त्याच्यामुळे कढीपत्ता, जिरे ह्या सगळ्या गोष्टी मी जास्त वापरते. आणि कधीतरी मी कढीपत्त्याची पूर्ण पेस्ट देखील बनवून ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा इमर्जन्सीमध्ये किंवा कधी कढीपत्ता आपला कधीतरी चुकतो तर तो मी ओव्हनमध्ये ड्राय करून ठेवते, नाहीतर मी त्याची पेस्ट बनवून ठेवते. तर इथे आज फ्रेश कढीपत्ता होता त्याच्यामुळे मी तो टाकलेला आहे. आणि कांदा देखील मी छान आता इथे परतून घेते आहे. आणि कांदा छान परतावा आणि लवकर परतावा म्हणून ना त्याच्यामध्ये मीठ टाकतात, तर मी देखील कांदा टाकल्यानंतर 1 चमचा मीठ पहिलेच टाकून घेते, ज्याच्यामुळे आपला जो कांदा आहे ना तो लवकर परतला जातो. तर आलं लसूण मी इथे छान खलबत्त्यामध्ये कुटून बारीक करून घेते. आलं लसणाची पेस्ट देखील माझ्याकडे असते, पण आज मी म्हटलं की मिसळमध्ये आहे ना ते छान त्याची स्मेल यावी म्हणून मी छान इथे कुटून घेते. फ्रेश आलं लसूण जर आपण असं टाकलं तर ते छान लागतं.
तर मी ऐकलं जेव्हा मिसळ बनवताना ना तर रेडीमेड मिसळचा मसाला जो आहे ना तो देखील भेटतो. तर मी तसं करत नाही, मी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवूनच मिसळ मसाला ॲड करते, त्याच्याने देखील खूप छान टेस्ट येते आणि जी ग्रेव्ही आहे ती पण खूप छान बनते. तर इथे हा मी कोल्हापूरचा जो स्पेशल इथे जो मला भेटलेला आहे मसाला मिसळचा तो मी टाकलेला आहे. तर इथे मटकी जी आहे ती छान आपली शिजली पाहिजे आणि तरी देखील आली पाहिजे, त्याच्यामुळे ह्याला मी छान असं शिजवलेलं आहे. आणि नंतर मी आता इथे कोथिंबीर ॲड करते आहे. आणि जसं की मी सांगितलं की मी नवीन जी भांडी आणलेली आहे ती मी आज यूज करायला काढणार होते आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर ही सगळी भांडी मी आता व्यवस्थित धुवून पुसून घेते. आणि मला असे वेगळे भांडी वापरून प्लेटिंग करायला आणि सर्व करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे हे मी अधेमध्ये कधीतरी घरामध्ये स्वतःसाठी देखील ट्राय करते. कारण आपण जर असं काही घरी केलं ना तर आपल्याला बाहेर खायची काही इच्छा होत नाही. आणि मी आठवड्यातून 2-3 वेळा तरी माझ्याकडे असे वेगळे पदार्थ असतात की ज्याच्यामुळे आपल्याला बाहेर बिलकुल पण खाण्याची इच्छा राहणारच नाही. सगळं काही घरी बनवलं तर मग बाहेर जायची इच्छा राहणारच नाही.
Where is my specs, mommy?
In the bedroom बच्चा.
Spider-Man is for boys.
तर इथे मी आरुषला आणि संदीपला जेवायला वाढलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी देखील जेवण करून घेतलं, कारण स्पृहा इकडे तिकडे खेळत होती, त्याच्यामुळे तिच्याकडे लक्ष द्यायला लागत होतं, म्हणून या दोघांनाच पहिले मी जेवायला दिलं आणि नंतर मी जेवण केलं. आणि असं काही असल्यावरती आहे ना घरामध्ये काम खूप कमी पडतं आणि रात्री मग मला वेळ होता म्हणून मी जो माझा एक त्याच्यामध्ये मी सगळे टिफिन ठेवते, तो जो कॅबिनेट आहे, तो जो ड्रॉवर आहे ना तो मला क्लीन करायचा होता आणि मी तर ठरवलं होतं की तो मला आज क्लीन करायचा आहे. तर मिसळ वगैरे हे आहे ते खूप लवकर झालं होतं आणि त्याच्यामुळे मला नंतर खूप वेळ भेटला क्लिनिंग करायला.
आणि तसं देखील हा जो ड्रॉवर आहे ना ह्याच्यामध्ये टिफिन खूप कमी झाले होते आणि अर्धा रिकामा होता, म्हणून म्हटलं आज हा क्लीन करून घ्यावा. तर पहिले मी सगळं काही रिकामं करून घेते आणि त्यानंतर ना मी विम लिक्विडमध्ये थोडंसं व्हिनेगर ॲड करून याच्यामध्ये स्प्रे करून घेते. आणि व्हिनेगरमुळे काय होतं, आपले जे टिफिन आहेत ना त्याचे प्लास्टिकचे रबर वगैरे असतात ना त्याच्यामध्ये तेलकट तेल जमा होऊन ना त्याचा वास येतो आणि तो वास ना आपला जात नाही. म्हणून व्हिनेगर जे आहे ना त्याच्यामुळे जो वास आहे ना तो बिलकुल पण राहत नाही. म्हणून मी पहिले थोडंसं व्हिनेगर स्प्रे करून मग मी विम लिक्विडने क्लीन करून घेतलेला आहे. आणि इथे मी नवीन पेपर देखील जो आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता जे काही टिफिन होते, कमीच टिफिन होते आज या ड्रॉवरमध्ये, म्हणूनच हा ऑर्गनाईज केला होता. तर हे सगळे टिफिन मी आता लावून घेते. आणि आपण असं जर घरामध्ये कधीतरी असं छोटं मोठं काम करत गेलो ना तर जेव्हा आपल्याला डीप क्लिनिंगची वेळ येते ना तेव्हा आपल्याला खूप जास्त लोड येत नाही, कारण आपण ऑलमोस्ट कधीतरी म्हणजे 15 दिवसातून एकदा तरी ह्या ज्या गोष्टी आहेत, जे ड्रॉवर्स आहेत किंवा जे आपले कॅबिनेट आहेत ना ते जर क्लीन केले ना तर आपल्याला खूप जास्त लोड येत नाही. म्हणून हे असं आधीमधी केलं तर बरं राहतं.
आणि तुम्हाला माहितीच आहे Kitchen मध्ये आपण किती पण काम केलं तरी कमीच आहे. आणि त्यातून जेव्हा घरामध्ये लहान मुलं असतात तेव्हा तर जास्तच काम पडतं आणि त्यांना मॅनेज करून आपल्याला हे सगळं Kitchen वगैरे जे आहे किंवा घरातलं जे काम आहे ते मॅनेज करायला लागतं.
तर तुमच्यासोबत बोलत माझा हा जो ड्रॉवर आहे तो पूर्ण ऑर्गनाईज झालेला आहे, क्लीन पण झालेला आहे. आणि असा होता माझा आजचा दिवस. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.